मी पहलवान, मी कोणालाही घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय. महेश लांडगेंनी अजितदादांविरोधात दंड थोपटले. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमधील विकासाच्या मुद्द्यावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये श्रेयवादाचं राजकारण रंगताना पाहायला मिळतंय आणि याच वादातून आता भाजपचे भोसरी मतदारसंघाचे भाजप आमदार महेश लांडगे यांनी थेट उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याविरोधात दंड थोपटले आहे. मी पहलवान, मी कोणालाही घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय आहे, असं सांगत महेश लांडगे यांनी अप्रत्यक्षपणे अजितदादांविरोधात शड्डू ठोकलाय. गेल्या पाच वर्षामध्ये भाजपने पिंपरी चिंचवडचा विकास केला, पण या सगळ्याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न ajitpawar यांच्याकडून होतो आहे, असे महेश लांडगे यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केले. त्यामुळे आता यावरून पिंपरी चिंचवडमध्ये भाजपविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट करण्यात अनेकांचं योगदान आहे. आता दिव्यांग भवन कोणी उभारलं याची तारीख आयुक्तांनी सांगायला हवी. दोन हजार सतराला पालिकेत भाजपाची सत्ता आली, त्यानंतर हे दिव्यांग भवन यासह अनेक विकास झाला. त्यामुळे या शहराच्या विकासात आमचंही योगदान आहे. इतरांचं योगदान आम्ही नाकारत नाही, मात्र बऱ्याच जणांचे योगदान आम्ही नाकारत नाही. शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलं नसतं तर काय केलं असतं? म्हणजे देवळात जाऊन घंटा वाजवत बसले असते का? आता गेली तीस वर्ष काय केलं जे येऊन सांगतायत ते आम्ही कुठं नाकारत आहोत? तुम्ही केलं की आम्ही पण दोन हजार सतरापासून विकास केलेला आहेच ना, आणि हे कसं काय नाकारता, असं महेश लांडगे यांनी म्हटलेलं आहे. आम्ही केलं की भ्रष्टाचार आणि त्यांनी केलं की काम. आम्ही इथं पारदर्शक काम करत आहोत. खासदार आप्पा बरोबर आहे का? जे चांगलं ते चांगलं, मी कोणाला घाबरत नाही, पहलवान आहे, सगळ्यांना अंगावर घ्यायची सवय आहे. स्पष्ट सांगताना माझं पाऊल डगमगणार नाही. महेंद्र भाऊ देवेंद्र भाऊ करून जातो, आम्ही नाव दुसऱ्याचं लागतं, जरा माझं पण नाव कुठेतरी लिहावं. आयुक्तांना प्रोटोकॉलमध्ये बदल करण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी महेश लांडगे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये योग नाकारत नाही, पण आमचं पण योगदान आहे ना, आमचं पण योगदान आहे. आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना. जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शहरातल्या नागरिकांनी तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता, घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष हे केलं, आम्ही कुठं नाकारतोय? तुम्ही केलं की तुम्ही, आम्ही कुठं नाकारतोय नाही केलं, केलं तुम्ही. मग दोन हजार सतरा पासून आम्ही पण केलं, ते पण सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही केलं ते चांगलं केलं, यांच्या हातातून गेलं नाही. दोन हजार सतरा पासनं यांच्या हातात तर पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या सगळ्या हा विकास कामात कोण पाच वर्ष गेलंच नाही ना. मला महापौर करा म्हणायला, मला म्हणायला पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ. तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिले आणि आज या पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय. आपा बरोबर आहे का चूक आहे? मी कोणाला हे करत नाही. जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायची अंगावर पहिलं असल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात डगमगणार नाही. स्पष्ट सांगताना माझा आहे ना अजिबात पाऊल डगमगणार नाही, अजिबात नाही, खरं सांगता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.